प्रवेश देणे सुरू आहे. शासन मान्यता प्राप्त निर्मल कॉलेज, महाराष्ट्र राज्य व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळ, मुंबई मान्यता प्राप्त. सुवर्णसंधी, सुवर्णसंधी, सुवर्णसंधी! आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात शासकीय ठेकेदार. जिल्हा परिषद व PWD civil contractor licence करिता पात्र अभ्यासक्रम. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर. तसेच सरकारी नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध, जसे जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती, जलसंधारण, मनपा, पाटबंधारे, म्हाडा, PWD. शासकीय विभागात काम करण्याची संधी. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. शैक्षणिक पात्रता 10वी पास. कालावधी फक्त एक वर्ष. यासाठीच आमचा मोबाईल नंबर लक्षात ठेवा, 9372874650. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. शैक्षणिक क्षेत्रात अखंडपणे सेवा देणारे देविदास सनेर यांचा सेवानिवृत्ती कार्यक्रम संपन्न. शिक्षणाच्या पवित्र क्षेत्रात आपल्या कामातून लोकसेवा करणारे देविदास सनेर यांच्या सेवानिवृत्ती सोहळा समारंभाचा कार्यक्रम धुळे शहरातील मुंबई आग्रा हायवे जवळील अजय लॉन्स येथे सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. गेल्या 34 वर्षापासून गुरुदत्त प्राथमिक माध्यमिक विद्यालय, वरुळ गुत्तरे, तालुका शिंदखेडा या ठिकाणी शैक्षणिक क्षेत्रात अखंडपणे सेवा देणारे देविदास सनेर हे दिनांक 31 मे रोजी वयोमानानुसार सेवानिवृत्त झाले. त्याच निमित्ताने त्यांचा सेवानिवृत्त कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाप्रसंगी NC Patil, chairman, Shri Deopur विधायक समिती धुळे मनोहर भदाणे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष रणजित राजे भोसले, अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यशवंत नवल पाटील, देवपूर विधायक समिती मुरलीधर सुखलाल पाटील तसेच धुळे शहरातील विविध मान्यवर उपस्थित होते. सनेर सरांच्या मुलाने मनोगतात सांगितले की आई सुरेखा सनेर यांनी अतिशय कठीण काळात वडिलांबरोबर कठीण परिश्रम घेतलेत. सर्व कुटुंबाला पुढे आणले असल्याचे सांगत कठीण परिश्रम, योग्य नियोजन, राग न येणे ही त्यांची महत्त्वाची गुणवैशिष्ट्ये असल्याचं सांगितलं. असे कुटुंब प्रमुख घराघरात असल्यास दर्जेदार कुटुंब तयार होतील असे सांगितले. वडिलांच्या अनेक गुणवैशिष्ट्यांचा परिणाम माझ्यावर झाला आहे. माझे वडील माझ्यासाठी सर्वात प्रिय असल्याचे सांगत त्यांची संस्कारांची शिदोरी मला आयुष्यभर प्रेरणादायी राहील, ते मुलगा हर्षल सनेर म्हणाला. यावेळी देविदास सनेर यांनी सर्वांची कृतज्ञता व्यक्त करत आभार व्यक्त केले. कुटुंबातील सौ सुरेखा सनेर, शीतल सनेर, हर्षल सनेर, सौ कोमल सनेर, आकाश सनेर तसेच सनेर कुटुंबातील सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें। हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे। ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें।